AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्याच्या पश्चिम भागातील वटार, वीरगाव, डोंगरेज, विंचुरे, चौंधाणे परिसरात काल सायंकाळपासून सुरू झालेल्या वादळी पावसाने पारंपरिक पिकांसह नगदी पिकं यंदाच्या पावसाने शेतकऱ्यांच्या हातातून हिरावून घेतले आहेत. सायंकाळपासून सुरू झालेल्या तुफान पावसाने वटार परिसरात धुमाकूळ घातला असून हाताशी आलेल्या मका बाजरी पिकाचे वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने मका बाजरी पीक भुईसपाट झालं असून एका रात्रीत शेतकऱ्यांचा स्वप्न मातीत मिसळून हातातोंडाशी आलेला घास परतीचा पावसानेच हिरावला आहे. परिसरात कोबी, फुलावर, फुलशेती, मेथी, उन्हाळी कांदा रोपे, लाल कांदा आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गेल्या दोन दिवसापासून कोणत्या ना कोणत्या ठिकाणी पाऊस आपला मोर्चा वळवत असल्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. शेतात पाणीच पाणी साचल्याने शेतांचे बांध फुटले आहेत. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. वटार परिसरात पावसाने हाहाकार माजला आहे. शेतकरी बाजरीच्या कापणीच्या कामात व्यस्त दिसत होते, पण अचानक विजांच्या कडकडाट व वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने शेतकऱ्यांचे कंबरच मोडलं. जोरदार वादळ आल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा मका, बाजरी पिके भुईसपाट झाली असून शेतात एक ते दीड फूट पाणी शेतात साचल्याने मका पिकासह भाजीपाला पिकाचे पूर्णतः नुकसान झाले आहे. गेली चार महिने शेतात राबराबून तयार केलेलं पिके अचानक आलेल्या पावसाने होत्याचे नव्हते केले. कोणाच्या मनात शंकाही नसताना पावसाने राडीचा डाव खेळल्याने बळीराजाचा कंबरच मोडला आहे. बेसावध असलेल्या बळीराजाने जमा करून ठेवलेल्या बाजरी पिकाच्या कणसांच्या गरींमध्ये पाणी घुसल्याने बाजरी कणसे उगवण्याची शक्यता आहे, तर उभा मका पिके भुईसपाट झाला आहे असून प्रशासनाने सरसकट पंचनामे करून बळीराजाला हे आसमानी संकटातून बाहेर काढावे अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून होते आहे.